Gav te shahar या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या गावाच्या त्या सुंदर कोपऱ्यात, जिथं गावाचा मऊ रस्ता आहे, शांत वाहणारा नाला आहे, दुपारच्या उन्हात चमकणारा निसर्ग आहे आणि निरागसपणे खेळणारी पिल्लंसुद्धा आहेत. इथे मंदिराच्या मागे टेकडी उभी आहे, रस्त्याच्या कडेला लहान लहान फुलं फुलली आहेत आणि शेतामध्ये मेहनतीचा सुगंध अजूनही जिवंत आहे. चला तर मग आजच्या या छोट्या निसर्गभ्रमातील सुरुवात करूया. प्रत्येक पावलागणिक शांतता आणि हिरवळ आपल्याला कवेत घेते. हा बघा, अगदी साधा पण किती सुंदर असा गवताचा रस्ता, मऊ हिरवा आणि वाऱ्यासोबत हलणारा, मनाला एकदम प्रसन्न करून टाकतो. कुठलाही ट्रॅफिक नाही, गोंधळ नाही, फक्त शांतता आणि निरागसपणा. रस्त्यावरून अशी लहान मुलं सायकलवरून जाताना दिसली की गावचं खऱ्या अर्थाने सौंदर्य जाणवतं. मोकळं आणि आनंदाने भरलेलं त्यांचं छोटंसं जग किती सुंदर. त्यांचा हा निरागसपणाच त्यांना खूप छान बनवतो. छोट्या नाल्यातून वाहणारं पाणी दिसायला अगदी साधं असलं तरी गावाचं आयुष्य याच्यावरती चालतं. पावसाळ्यानंतर असलेलं गारगार पाणी आणि त्याचा मंद आवाज, खरंच निसर्गाची मज्जा शहरात कुठे येणार? सोनसळी किरणं जमिनीवर पडली की निसर्गाचा संपूर्ण रंगच बदलून जातो. गवतावर चमकणाऱ्या किरणांमुळे संपूर्ण परिसर एखाद्या चित्रासारखाच दिसतो. म्हणजे ही गोंडस पिल्लं नाल्याच्या काठी खेळत होती, एकमेकांवरती धावत होती आणि त्यांचं हे निरागस जग बघून मन एकदम हलकं होतं. गावातल्या माणसांसारखेच हे जीवही साधी, प्रेमळ आणि निसर्गाच्या अगदी जवळ असतं. किती छान प्रकारे खेळतायत. गावातला निसर्ग अगदी वेगळाच जागा होतो. आणि हा बघा, नारळाच्या उंच झाडांमधून येणारी सोनसळी किरणं, वाऱ्यात हलणारी पानं, त्यावर चमकणारा प्रकाश, जणू निसर्ग स्वतःच हळू शुभ सकाळ म्हणतोय. किती छान असं वातावरण आहे. थोडंसं हलकंसं पडलेलं असं धुकं, किती थंड वातावरण. देशात सकाळचं सौंदर्य काही वेगळंच असतं. क्षितिजाच्या पलीकडून हळूहळू वाहणारा वारा, वर येणारा सूर्य, पिवळसर किरणांनी संपूर्ण परिसर उजळून निघतो. पक्ष्यांचे आवाज, थंड वाऱ्याची हलकी झुळूक आणि सूर्यकिरणांची चमकणारी माती मनाला एकदम शांतता देऊन जाते. हा सूर्याचा व्ह्यू इतका छान वाटतोय.
आणि झाडांच्या फांद्यांतून आरपार येणारी सोनेरी किरणं जमिनीवर छोटे छोटे टिपके बनवत पडत होती. वाऱ्याने फांद्या हलल्या की प्रकाशही हलकेच नाचू लागतो आणि त्या क्षणी जाणवतं, निसर्गाला शोभा देण्यासाठी सजावटीची गरज नसते, सूर्यकिरणं आणि हिरवी झाडं एवढंच पुरेसं असतं. शांतपणे दाणे टिपत आहेत. नाल्याचा मंद आवाज, कोंबड्यांची टिपटिप चाल, हे क्षण अगदी मनात साठवून देव ठेवणारे वाटतात. रस्त्याच्या कडेने एक छोटासा नाला वाहतोय, शांत, स्वच्छ आणि गावाच्या जीवनाला पोसणारा. आणि त्या नाल्याच्या काठी कोंबड्यांची शांतपणे दाणे टिपत असणारी ही चळवळ. तर किती छान असा शुद्ध पाणी आहे बघा. मंदिर आणखी सुंदर दिसतं. सूर्यकिरण मंदिराच्या कळसावर पडले की असं वाटतं जणू देवच आपल्या गावावरती कृपादृष्टी टाकतोय. मंदिराच्या मागे असलेल्या या टेकडीमुळे संपूर्ण गावाला एक वेगळीच ओळख मिळते. वाऱ्याने हलत असलेलं गवत, झाडांची सावली आणि त्याच्या पलीकडून दिसणारा निसर्ग, जणू देवळाने निसर्गाने केलेलं रक्षणच. सौंदर्य फक्त निसर्गात नाही, तर या मंदिरासारख्या श्रद्धेच्या ठिकाणांमुळे ते आणखी खास होतं. तुम्ही काय म्हणताय मंडळी? हंगाम होऊन गेलेला शेत, जरी पीक कापून गेलं असलं तरी जमिनीवरची उरलेली ओल, चिखलाचा हलका सुगंध आणि पक्ष्यांचे आवाज, हे सगळं अजूनही दाखवून जातं की इथं काही दिवसांपूर्वी जीवन किती भरभराटीचं होतं. शेताच्या कडेने उभा असलेला हा निवडुंग, जरा राकट, काटेरी, पण स्वतःचं अस्तित्व इतक्या ताकदीने टिकवून ठेवणारा. पाऊस पडो किंवा उन्हात जमीन तापो, निवडुंग नेहमी ताठ उभा असतो, जणू गावाच्या बांधाचं राखणदारच. तर मंडळी, हे बघा, छोटासा असा डबका आहे, त्यामध्ये छोटे छोटे मासे किती शांतपणे पोहत आहेत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला नाही दिसणार ते. रस्त्याच्या कडेला अशी छोटी छोटी वेल, कुणाचं लक्ष जात नाही, नावही माहीत नसतं, पण शांतपणे फुलत राहते. या छोट्या फुलांमध्ये एक वेगळीच निरागसता असते, एक वेगळंच निरागसपणा असतं त्यांच्यामध्ये. मोठं काही होण्याचा प्रयत्न नाही, फक्त स्वतःच्या रंगात, स्वतःच्या मोकळ्या जागेत शांतपणे जगण्याची कला. गावातल्या या छोट्या छोट्या गोष्टीच खरी शोभा आहेत. नुसत्या बघतानाच मन हलकं होऊन जातं. तुम्हाला काय वाटतं मंडळी, तुमच्या गावामध्ये आहेत का अशी फुलं? गावातलं प्रत्येक दृश्य, प्रत्येक आवाज आणि प्रत्येक श्वास मनाला शांत करतो. तुम्हालाही छोटासा निसर्ग भ्रमण आवडला असेल अशी आशा आहे. असेच आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा पुढचा ब्लॉग कशावरती करूया. तर पुन्हा भेटू मित्रांनो.